या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार मंडळी, विशेष ज्ञान विभूती मध्ये तुमचे स्वागत आहे. महालक्ष्मीचा आशीर्वाद प्रत्येकाला प्राप्त व्हावा आणि सर्वांच्या इच्छा पूर्ण व्हावा यासाठी आपल्याला मार्गशीर्ष महिन्याच्या शुभेच्छा. मार्गशीर्ष महिन्यातील व्रत संपलेले आहे. येणारा सर्वात शेवटचा गुरुवार हा अकरा तारखेला आहे, तर त्यामुळे शेवटच्या गुरुवारी आपल्याला या व्रताचे उद्यापन करायचे असते आणि उद्यापन हे दोन हजार चोवीसमध्ये आणि दुसऱ्या आठवड्यात म्हणजे दुसऱ्या गुरुवारी आलेले आहे. त्यामुळे जाणून घेऊया या दिवशी व्रताचे उद्यापन कसे करावे आणि महालक्ष्मीचे जे व्रत आपण केलेले आहे तर त्याचं आपल्याला पूर्ण फळ मिळावं यासाठी कोणते उपाय आणि महालक्ष्मीची कशा पद्धतीने आराधना करायची आणि कोणती प्रार्थना करायची, तर याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. यावर्षी उद्यापनाच्या दिवशी अमावस्या येत असल्यामुळे बऱ्याच जणांच्या मनात शंका असेल, प्रश्न असेल की अमावस्येच्या दिवशी उद्यापन करावे का आणि कोणत्या पद्धतीने करावे. तर अमावस्येच्या दिवशी उद्यापन करण्याचा जो वेळ आहे तो संध्याकाळचा आहे, कारण अमावस्या ही पाच वाजून सत्तावीस मिनिटांनी संपणार आहे, म्हणजे साडेपाचच्या नंतर अमावस्या संपणार आहे. पण अमावस्येच्या दिवशी व्रताचे उद्यापन होत आहे तर हा अतिशय चांगला योग आहे. तर या दिवशी तुम्ही अवश्य व्रताचे उद्यापन करा आणि ज्या पद्धतीने आपण महालक्ष्मीचं पूजन करतो दिवाळीला त्याच पद्धतीने या दिवशी सुद्धा महालक्ष्मीचं पूजन करा आणि सवाशिनींना बोलावून त्यांना दान, जर तुमच्याच्याने भोजन देणं होत असेल तर अवश्य द्या. याशिवाय त्यांची ओटी भरल्याशिवाय त्यांना जाऊ देऊ नका. तुम्ही जर मागचे व्हिडिओ बघितले असेल तर त्या व्हिडिओमध्ये मी याविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे. पुरुषांनी व्रताचे उद्यापन कसे करावे, कुमारिकांनी कसे करावे, मुलांनी आणि सवाशिनींनी, त्यासोबतच विधवा स्त्रियांनी व्रताचे उद्यापन कसे करावे. मागचे व्हिडिओ बघितले नसेल तर जाऊन बघा. तुम्हाला माहीत आहे का अमावस्येच्या दिवशी व्रताचे उद्यापन येत आहे आणि त्यामुळे आपल्याला या दिवशी कोणती पाच कामे आहे जी करता येणार नाही. अमावस्या ही गुरुवारी आलेली आहे आणि व्रताचे उद्यापन हे अमावस्येला आलेले आहे, तर त्यामुळे या दिवशी पाच कामे हे जी अजिबात करू नये. जर व्रताचे फळ पूर्ण पाहिजे असेल तर ही पाच कामे वर्ज्य करावीत. ती पाच कामे कोणती आहे तर मागच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. यासोबतच उद्यापन कसे करायचे आणि उद्यापनाचा जो शुभ मुहूर्त आहे किंवा जी शुभ वेळ आहे ती कोणती आहे, तर उद्यापन हे अकरा तारखेलाच करायचे आहे आणि उद्यापनाचा जो शुभ वेळ आहे, शुभ काळ आहे, शुभ मुहूर्त आहे तो साडेपाच वाजताच्या नंतर आहे, कारण अमावस्या संपणार आहे आणि अमावस्या झाल्यानंतर तुम्ही उद्यापन करू शकता. यासोबतच तुम्ही अमावस्येच्या कालावधीमध्ये महालक्ष्मीचे पूजन करा आणि काही मंत्रांचा जाप अवश्य करा. आता गुरुवार व्रताच्या दिवशी खूप घाई राहते, खूप कामं राहते, तर त्यामुळे पूजा कधी मांडावी, कशी मांडावी, तर ज्या प्र पद्धतीने आपण आपली पूजा दर गुरुवारची मांडतो त्याच पद्धतीने या दिवशी सुद्धा पूजा मांडायची आहे. तर पूजा कधी मांडावी, तर पूजन कधीही आपण ज्यावेळी करतो तर ते शांत मनाने, शांत चित्ताने आणि कोणत्याही प्रकारची घाई गडबड न करता आपल्याला पूजा मांडायची असते. तर त्यामुळे आपल्याला जो योग्य काळ असेल, आपला जो योग्य टाईम असेल तर त्या वेळेवरच पूजा मांडावी. जसे तुमच्याच्याने जर सकाळी पूजा मांडणं होत असेल, तुमच्या मागे जर कोणत्याही प्रकारची घाई नसेल आणि शांतचित्ताने तुम्ही ही पूजा मांडत असाल तर अवश्य सकाळी मांडा, नाहीतर मग तुमची सर्व कामे आटोपल्यानंतर संध्याकाळच्या वेळी शांतचित्ताने हे पूजा तुम्ही मांडून संपूर्ण जी पूजाविधी आहे तर याच काळामध्ये ती पूजाविधी सुद्धा संपन्न करावी. एकंदरीत सांगण्याचा अर्थ असा की ज्यावेळी तुम्ही ही पूजा मांडता तर त्यावेळी पूजनामध्ये आपलं लक्ष, आपलं चित्त, आपलं मन लागलं पाहिजे, तर त्याच वेळी ही पूजा संपन्न होते. आणि आपण जर एक काम करत असू आणि दुसऱ्या वेळी ही पूजा करत असू, आपण आपलं मन त्या पूजनामध्ये लागत नसेल, आपण कोणतेही विचार आपल्या मनामध्ये असेल तर अशा पद्धतीने हे पूजा मांडू नये. पूजनासाठी शास्त्रोक्त पद्धतीने पूजा मांडायची आहे. कशी मांडायची आहे तर मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. म्हणून पूजा मांडतेवेळी कधीही आपण आपल्या मागे कामं नसावीत, आपलं मन स्थिर असावं, आपलं आपलं चित्त स्थिर असावं आणि आपलं लक्ष पूर्णपणे आपल्या कामात असावं. आपलं काम म्हणजे कोणतं तर पूजनाचं काम. अशा पद्धतीने उद्यापनाच्या दिवशी पूजा मांडायची आहे. संपूर्ण पूजाविधी संपन्न झाल्यानंतर स्त्रियांना बोलावून या व्रताचे उद्यापन करायचे आहे. यासोबतच व्रताचे उद्यापन करतेवेळी त्याचे काही नियम आहेत, तर त्या नियमांचं सुद्धा अवश्य पालन करावं. तर पहिला नियम आहे की आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये तामसिक अन्न खाता येत नाही, तर त्याच्यासाठी सुद्धा मी माहिती दिलेली होती. पण जर तुम्ही खाल्लं असेल आणि लसूण कांदा हा आपल्या रोजच्या भाजीमध्ये असतो, पण आपल्याला हे माहीत आहे का की जो कोणी हे व्रत धारण करतो तर त्या व्यक्तीने कांदा लसूणचं सेवन करू नये, कारण कांदा लसूण हे तामसिक अन्न आहे. जरी ते शाकाहारी असलं पण तरी ते तामसिक अन्नामध्ये मोडले जातं, म्हणून हे आपल्या जेवणामध्ये असू नये. आणि जर तुम्ही खात असाल तर मार्गशीर्ष महिन्याचा जोही गुरुवार येतो तर त्याच्या आधी हे आपल्याला बुधवारपासूनच टाळावं लागतं, म्हणजे वर्ज्य करावं लागतं, ते आपल्या जेवणामध्ये अजिबात असू नये. आणि जर आपल्याला माहीत असून सुद्धा आपण कांदा लसूणचं सेवन करत असाल तर जाणून घ्या की हे आपल्याला बुधवारपासून वर्ज्य करायचं आहे आणि गुरुवारचे उद्यापन झाल्यानंतर तुम्हाला खाता येईल. त्यानंतरचा दुसरा नियम, व्रतधारी स्त्रीने, पुरुषाने किंवा मुलामुलींनी जेही कोणी तुम्ही व्रत करत असाल तर अशा लोकांनी या दिवशी फक्त दूध किंवा सरबत किंवा मग फलाहार घ्यावा. यासोबतच नट्स खाऊ शकता, यामध्ये काजू, बदाम, शेंगदाणे यांचं सेवन तुम्ही करू शकता. पण तुम्ही साबुदाण्याची खिचडी किंवा कोणत्याही आट्याचा आट्याच्या इडल्या म्हणा किंवा कोणत्याही प्रकारचा उत्तप्पा, आता उपवासाच्या नावाने आपण बरंच तेल खातो, मिरची खातो, मीठ खातो, सगळंच खातो, पण आपण त्याला सुद्धा उपवास म्हणतो, पण हा उपवास नाही आहे. तर उपवास काय असतो तर तुम्ही एक ग्लास दूध प्या किंवा सरबत प्या किंवा मग तुम्ही नट्स खा आणि फलाहार करा, हा म्हणजे उपवास आहे. आणि तो पण अति जास्त नको, फक्त दिवसातून एक वेळा करा आणि एकचदा भोजन करा. तर हा झाला तुमचा पूर्णपणे उपवास. आणि जर तुम्ही काही हेवी अन्न खात असाल तर तो तुमचा उपवास होत नाही. त्यानंतरचा तिसरा नियम म्हणजे या दिवशी आपल्याला पूर्ण आपलं शरीर स्वच्छ असावं, केसापासून ते पायाच्या नखापर्यंत, म्हणजे आपण आंघोळ केलेली असावी, पण यासोबतच केस धुतलेले आणि स्वच्छ असावे आणि आपल्या अंगावर कोणत्याही प्रकारचे जुने किंवा मळकट कपडे नसावे, स्वच्छ कपडे असावे. यामध्ये लाल रंगाची साडी स्त्रियांनी, सुवासिन स्त्रियांनी अवश्य परिधान करावी. कुमारिकांनी सुद्धा हिरवे किंवा लाल रंगाचे कपडे किंवा पिवळ्या रंगाचे कपडे घालू शकता. पुरुषांनी पिवळ्या रंगाचे किंवा पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करावे आणि विधवा स्त्रियांनी पांढऱ्या, पिवळ्या आणि केशरी या तीन रंगांपैकी कोणत्याही रंगाचे कपडे परिधान करावे. चौथा नियम म्हणजे जर तुमच्याकडे या दिवशी कोणी दान मागायला किंवा कोणतीही वस्तू मागायला आलं तर तुम्ही नाही म्हणू नका, अवश्य ते दान किंवा ती वस्तू त्या व्यक्तीला द्या. पाचवं म्हणजे या दिवशी गायीचे पूजन करून गायीला आपल्या घरातील पहिली पोळी म्हणा किंवा पहिला घास म्हणा हा गायीला अवश्य चारा. आणि या दिवशी घरातील तसेच इतर लोकांना कोणालाही उष्ट अन्न यासोबतच शिळं अन्न अजिबात देऊ नका, ताजं अन्न द्या आणि पवित्र मनाने, शुद्ध मनाने आणि स्वच्छ मनाने द्या. यासोबतच या दिवशी आंबट पदार्थ खाऊ नये, तसेच इतर लोकांना सुद्धा देऊ नये आणि आपल्या घरातील लोकांना तर अजिबात देऊ नये. तर अशा पद्धतीने हे काही नियम आहेत ज्या नियमांचं पालन करून आपल्याला या दिवशी व्रताचे उद्यापन करायचे आहे. मात्र आपल्याला महालक्ष्मीला एक प्रार्थना करायची आहे. तर प्रार्थना कशी करायची आहे, तर प्रार्थना या पद्धतीने करा. हे महालक्ष्मी आदिमाय, तू जगाची जननी आहेस, महाविष्णूची पत्नी आहेस. हे लक्ष्मी, साऱ्या जगात तुझा निवास आहे. तू प्रसन्न झालीस तर सुखाला पार नाही. हे माते, तू मला प्रसन्न हो, माझ्यावर दया कर, मला चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, माझ्या हातातून नेहमी सत्कृत्य घडू दे, माझ्या कुटुंबामधील सर्वांना सुखी कर. मी अनंत अपराधी आहे, माझ्या चुकांची क्षमा कर. मी तुला शरण आलेली आहे, माझा तुला साष्टांग नमस्कार आहे. हे आई, माझ्या सर्व चुका माफ करून मला परत तुझ्या जोडीत घे आणि मला व माझ्या कुटुंबाला सावर. तर अशा पद्धतीने आपल्याला देवीला प्रार्थना करायची आहे आणि त्यासोबतच संपूर्ण जे तुम्हाला नियम सांगितलेले आहे तर त्या नियमाने या व्रताचे उद्यापन करायचे आहे. व्रताचे उद्यापन करतेवेळी पूजा, व्रत, कथा, नैवेद्य, आरती, प्रार्थना, प्रसाद, दान, दक्षिणा आणि प्रसन्न अंतःकरणाने देवीची उपासना. तर अशा पद्धतीने या दिवशी व्रताचे उद्यापन करा. तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. या दिवशी अमावस्या सुद्धा आहे आणि गुरुवार व्रताचे उद्यापन सुद्धा आहे, म्हणून महालक्ष्मीच्या धनप्राप्तीसाठी म्हणा, लक्ष्मी प्राप्तीसाठी म्हणा किंवा आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, अखंड सौभाग्यामध्ये समृद्धी, वृद्धी यासाठी हे उपाय अवश्य करायला पाहिजे आणि प्रत्येकाला करायला पाहिजे. उपाय कसे आहेत तर उपाय दोन उपाय आहेत, ते जाणून घ्या. पहिला उपाय आहे, या दिवशी अमावस्या असल्यामुळे या दिवशी दक्षिण दिशेला खूप जास्त महत्त्व आहे आणि ईशान्य दिशेला खूप जास्त महत्त्व आहे. तर या दिवशी दक्षिण दिशेला सरसोच्या तेलाचा आणि कणकेचा दिवा बनवून लावायचा आहे आणि ईशान्य दिशेला आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. दिवा कणकेचा असावा आणि त्यामध्ये तूप असावं आणि दक्षिण दिशेला दिवासुद्धा कणकेचा असावा आणि त्यामध्ये सरसोचं तेल असावं. तर हे दिवा दिवे आपल्याला दक्षिण आणि ईशान्य या दोन दिशांना लावायचे आहे. आणि त्यानंतर दुसरा उपाय असा आहे की या दिवशी आपल्याला मुंग्यांना पिठामध्ये कणकीमध्ये टाका किंवा ज्वारीच्या पिठामध्ये टाका. तर या दिवशी आपल्याला पिठामध्ये खडी साखर मिक्स करून ही साखर आणि पीठ मुंग्यांना टाकायचं आहे. हे पीठ अशा पद्धतीने टाकायचं आहे आणि ज्या ठिकाणी टाकाल त्या ठिकाणी कुणाचाही पाय पडणार नाही किंवा मुंग्यांनाही कोणत्या प्रकारचा त्रास होणार नाही. तर पीठ पूर्णपणे मुंग्यांनी खायला पाहिजे. मुंग्या पीठ खातात, फक्त अशा पद्धतीने टाका की तिथे कुणाचा मुंग्यांना त्रास होणार नाही. मुंग्यांनी जर हे पीठ पूर्णपणे तिथलं संपवलं आणि तिथून मुंग्या पूर्णपणे पीठ घेऊन गेल्या तर नक्की समजा की तुमच्या ज्याही समस्या असेल तर त्या सर्व समस्या दूर होतील आणि तुम्हाला ज्या अडचणी येत असेल तर त्या अडचणीसुद्धा दूर होतील. हा उपाय गुरुवारी करायचा आहे आणि गुरुवार हा गुरुग्रहाशी संबंधित असल्यामुळे या दिवशी तुम्ही मुंग्यांना गूळसुद्धा चारू शकता किंवा गूळ मुंग्यांना देऊ शकता. तर अवश्य या दिवशी गुळाचा सुद्धा उपाय तुम्ही करू शकता. तर आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत अवश्य शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि तुम्हाला जर काही प्रश्न विचारायचे असेल तर ते तुम्ही कमेंट्स करून मला विचारू शकता. नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत लवकरच भेटू. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.